नमस्कार, मी अक्षता पवार. News Marathi 24x7 वर आपलं स्वागत. देशातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊयात. महाकुंभात आतापर्यंत 7 कोटींहून अधिक भाविकांनी त्रिवेणी संगमात स्नान केले. या भव्य सोहळ्यासाठी परदेशी भाविकही मोठ्या संख्येने येत आहेत. 19 जानेवारीला होणाऱ्या मौनी अमावस्येला स्नानासाठीही रेल्वेने विशेष व्यवस्था केली आहे. दिल्लीत विद्यार्थ्यांना मिळणार मोफत बस सुविधा, अरविंद केजरीवाल यांची मोठी घोषणा. उत्तर प्रदेशमधील आग्रा जिल्ह्यात 42 वर्षीय पुरुष आणि 18 वर्षीय तरुणीचा मृतदेह सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. दोघांचेही मृतदेह शेतात आढळून आले. मृतदेहांजवळ परवाना असलेले रिव्हॉल्व्हरही जप्त करण्यात आले आहेत. तामिळनाडूमध्ये जल्लीकट्टूमुळे एका दिवसात 7 जणांचा मृत्यू, 400हून अधिक लोक जखमी, तर 2 बैलांचाही यात मृत्यू झालाय. भोपाळमध्ये स्नॅपचॅटिंग करत असताना भरधाव वेगानं कार चालवणं 2 तरुणांना महागात पडलंय. कार पुलावरून नदीत पडली. या अपघातात दोन्ही तरुणांचा जागीच मृत्यू झाला. पंजाबमध्ये कंगना रनौतच्या इमर्जन्सी चित्रपटाला तीव्र विरोध. SGPCने त्यांच्या प्रदर्शनावर बंदी घालण्याची मागणी केली आहे. प्रशांत किशोर यांनी 14 दिवसांचं आमरण उपोषण सोडलंय, परंतु ते लवकरच सत्याग्रहाच्या दुसऱ्या टप्प्याची घोषणा करणार आहेत. पटना येथील गंगा पथाजवळ आयोजित कार्यक्रमात प्रशांत किशोर यांनी गंगे स्नान करून हवन करून आमरण उपोषण सोडलं. हरियाणातील ज्येष्ठांना प्रयागराज महाकुंभला मोफत जाता येणार, खर्च सरकार उचलणार, CM सैनींनी केली मोठी घोषणा. पश्चिम बंगालच्या मिदनापूर मेडिकल कॉलेज हॉस्पिटलमध्ये महिलेच्या मृत्यू प्रकरणी CIDने 12 डॉक्टरांवर कारवाई करणार असल्याची माहिती दिली आहे. अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.